महाराष्ट्र विशेष.
नमस्कार, मी विशाल परदेशी. मित्रांनो, सरकार आपल्याकरता काय नेमके निर्णय घेत आहे आणि हे निर्णय शेवटच्या माणसापर्यंत पोहोचतायत का, या सगळ्या घडामोडी आपण महाराष्ट्र विशेषमध्ये आज जाणून घेणार आहोत. चला सुरुवात करूया. पहिली घडामोड अशी आहे की मुंबईच्या वरळीमधील बीडीडी चाळीतल्या रहिवाशांना हक्काचं घर मिळालंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हस्ते पाचशे छप्पन्न रहिवाशांना चाव्यांचं वाटप करण्यात आलं. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये दुसरा, डिसेंबरमध्ये तिसरा टप्पा पूर्ण होणार असून वरळीमधील सर्व बीडीडी चाळ रहिवाशांना घरं मिळणार आहेत. मुंबईकरांच्या हक्काचं घरांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी शासन सातत्याने काम करत आहे. पोलिसांना देखील हक्काचं घर मिळणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
याही गोष्टीचा आनंद आहे की आमचे नेते गोपीनाथरावजी मुंडे यांचं जे स्वप्न होतं की पोलिसांना त्या ठिकाणी घर मिळालं पाहिजे, आज ते पोलिसांनाही हक्काचं घर आपण या बीडीडी चाळीमध्ये या ठिकाणी देतो आहोत.
खऱ्या अर्थाने लोकांचं जीवनमान उंचावण्यासाठी त्याच्याकडे पाहिलं पाहिजे आणि लाख लोक, दीड लाख लोक यांना चांगली घरं जर मिळाली तर किती मोठी इकॉनॉमी जी आहे ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये त्याला बूस्ट मिळेल आणि लोकांचं जीवनमान उंचावेल.
आता बघूयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या विविध प्रकल्पांचं उद्घाटन आणि लोकार्पण पार पडलं. मेट्रो, उड्डाणपूल आणि भुयारी मार्ग यामुळे शहरातील वाहतूक व्यवस्थेत मोठा बदल होतोय. पश्चिम द्रुतगती महामार्गावरील भार कमी करण्यासाठी वांद्रे वर्सोवा लिंक, वर्सोवा दहिसर आणि दहिसर भाईंदर लिंकचं काम वेगात सुरू असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. सप्टेंबर आणि नोव्हेंबर महिन्यात मेट्रोच्या तीन नव्या लाईन्स टप्प्याटप्प्याने सुरू होणार आहेत असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. आता एक खास बातमी अशी आहे की राज्य सरकारने गणेशोत्सवास राज्य महोत्सवाचा दर्जा दिला असून यंदापासून तो राज्य महोत्सव म्हणून साजरा होणार आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते गणेश उत्सवाच्या बोधचिन्हाचं अनावरण करण्यात आलं. भारतीय सैन्य दलाकडून राबवण्यात आलेलं ऑपरेशन सिंदूर आणि आत्मनिर्भर भारत निर्माणासाठी स्वदेशीचा जागर हे दोन विषयही या निमित्ताने राज्य महोत्सवाशी जोडण्यात येत आहे. हे बोधचिन्ह उत्सवात सर्वत्र वापरलं जाणार असल्याची माहिती सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी दिली आहे. पुढे पाहूयात, जळगावच्या छत्रपती संभाजीनगर रोडवरील चिंचोली शिवारात मेडिकल हब उभारण्यात येत आहे. सहासष्ट पूर्णांक सत्तावीस एकर क्षेत्रात उभारण्यात येणाऱ्या मेडिकल हबची उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पाहणी केली आणि या मेडिकल हबमध्ये अत्याधुनिक वैद्यकीय महाविद्यालय, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, संशोधन केंद्र यासह आरोग्य सेवेचे सर्व घटक एकाच ठिकाणी उभारले जाणार आहेत.
पुढली बातमी अशी आहे की रायगड जिल्ह्याच्या खालापूर तालुक्यातील तांबाटी इथं शंभर खाटांचं रुग्णालय उभारण्यात येणार आहे. टाटा मेमोरियल सेंटर एकात्मिक आयुर्वेदिक कर्करोग दवाखाना आणि संशोधन केंद्राच्या माध्यमातून हे रुग्णालय उभारण्यात येत आहे. आणि या रुग्णालयासाठी दिलेल्या दहा हेक्टर जमिनीच्या भाडेपट्टा करारावरील मुद्रांक शुल्कात सवलत देण्यात आली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत या निर्णयाला मंजुरी देण्यात आली. आता पाहूयात राज्याची उपराजधानी नागपूर आणि राज्याची सांस्कृतिक राजधानी पुणे या दोन शहरांमधील प्रवासाचा वेळ अवघ्या बारा तासांवरती आला. राज्यातील ही दोन महत्वाची शहरं आता अधिक वेगाने जोडली गेलेली आहेत. या दोन्ही शहरांदरम्यान वंदे भारत एक्सप्रेस सुरू झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून नागपूर ते पुणे या वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवला. याचवेळी नागपूरमध्ये खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील या एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवण्यासाठी उपस्थित होते. पुढे पाहूयात, मुंबई झोपडपट्टी मुक्त करायची असेल, पुनर्विकास जलद करायचा असेल तर आपल्याला दशकानुदशके चालणारे प्रकल्प नकोत असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं. तसंच प्रकल्प सुरू करून वर्ष सव्वा वर्षात प्लॉट तयार करून पुढील एका वर्षात पुनर्वसन इमारत उभी करावी तरच झोपडपट्टी मुक्त मुंबईचं स्वप्न साकार होईल असंही त्यांनी म्हटलं. पुढे पाहूयात, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबईतील मालवणी इथं एम एम आर डी A कर्मचारी निवासस्थान इमारतींचं उद्घाटन करण्यात आलं. मुंबई महानगर क्षेत्रातील मेट्रोची सेवा अधिक प्रभावी होण्यासाठी कर्मचाऱ्यांना कामाच्या जवळ निवासस्थान उपलब्ध करून देणं हा या प्रकल्पामागील उद्देश आहे. मालवणी इथं कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानाची उभारणी करण्यात आली आहे आणि या इमारतींमध्ये अत्याधुनिक सुविधा देण्यात आल्या. आज महाराष्ट्र विशेषमध्ये इतकंच. पुढल्या महाराष्ट्र विशेषमध्ये इतरही काही महत्त्वाचे निर्णय पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.